निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.
हा खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज आनंद झालेला आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांना या ठिकाणी एबी फॉर्म किंवा उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे सर्व इथं वैभववाडीवासियांना तर आहेच आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज आनंदोत्सव साजरा होतोय. काल रामनवमी झाली आणि आज आपण बघतोय सन्मान्य राणे साहेबांना या ठिकाणी तिकीट जाहीर झालंय. हा खरोखर आमच्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे. आपण या ठिकाणी रणनीती म्हणून जर विचाराल तर आपल्याला समजेल की वैभववाडी तालुक्यामध्ये 58 बूथ आहेत. या 58 बूथवरती प्रत्येक ठिकाणी आज कार्यकर्ता त्याच क्षमतेने, त्याच जिद्दीने या 10 वर्षाची जी काही कसर आहे ती भरून काढण्यासाठी जिद्दीने पेटून उठलेला आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी दिसेल त्याचं चित्र. या ठिकाणी 80, 85, 90% मतदान हे प्रत्येक गावामध्ये होईल अशा प्रकारचं आज तालुक्यामध्ये तर चित्र आहे.
भारतीय जनता पार्टीचा,
उद्या दादा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, त्यासाठी वैभववाडी तालुक्यातून कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे?
उद्याचं जे हे आहे या ठिकाणी आपण बघितलं असेल तर प्रत्येक बूथवरून 2 गाड्या आणि नगरपंचायतच्या ह्या 17 वॉर्डमधून प्रत्येकी 2 गाड्या, अशा जवळजवळ 125 ते 140 गाड्या या ठिकाणी वैभववाडी तालुक्यातून निव्वळ बाहेर पडणार आहे. आणि उद्या पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, हातिवला असेल किंवा ओणी फाटा या असेल, या ठिकाणी आपल्याला त्याचं शक्ती प्रदर्शन निश्चित दिसेल. निव्वळ आणि निव्वळ मी तर म्हणेन कणकवली विधानसभेतून 600 गाड्यांचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. 600 गाड्यांचं नियोजन सन्मान्य आमदार साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याच जिद्दीनं हे सर्व जिल्हाभर कार्य चालू आहे. आणि आपल्याला उद्याचं फॉर्म भरताना असेल किंवा सन्मान्य आमचे नेते केंद्रीय मंत्री सन्मान्य आमचे शहासाहेब येत आहेत 24 तारीखला, त्यावेळेला सुद्धा याच जिद्दीनं एवढ्याच गाड्या बाहेर पडतील अशी मला खात्री आहे. खात्री नव्हे, हे लोकांचं आश्वासन आहे.
दादा, नारायण राणेंना पहिल्यांदाच मतदान करण्याची संधी ही वैभववाडीकरांना चालून आली आहे, त्याचं कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि कसं मतदान किती टक्के मतदान होईल?
म्हणूनच सांगितलं, एक लक्ष या ठिकाणी आपण माहिती असेल, सन्मान्य राणे साहेब हे 1990 पासून या जिल्ह्यामध्ये विविध पदांवरती, म्हणजे अगदी दुग्ध विकास मंत्री असेल किंवा त्यापुढे या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आता केंद्रीय मंत्री म्हणून असतील, पण आम्हाला या तालुक्याला त्यांना मतदान करण्याचा कधीही अधिकार मिळाला नाही किंवा आम्हाला संधी मिळाली नाही. म्हणून आज वैभववाडी वासियांना आम्ही जिथे जिथे फिरलो ते बूथवरती प्रत्येक ठिकाणी असंच म्हणणं आहे की राणेसाहेबांनी केलेलं आमच्यासाठी जे काम आहे, राणेसाहेबांनी या तालुक्यासाठी जे केलेलं काम आहे, तालुका निर्मितीपासून ते आजपर्यंत जी तालुक्याची कार्यालय असतील किंवा या ठिकाणी विविध योजना असतील, हे आपण पाहिलं असेल आणि या माध्यमातून या ठिकाणी तशाच पद्धतीनं आपल्याला हे चित्र दिसेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.